नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudam Jogale तुमचं सर्वांचं आपल्या sudam Jogale या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर मंडळी, आता संध्याकाळच्या ब्लॉगला आपण सुरुवात केले आणि आज आहे श्री गणेश जयंती. तर तुम्हाला देखील सर्वांना श्री गणेश जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण जायला निघत आहोत कडाव येथे श्री बालदिगंबर गणपती मंदिरामध्ये. चला जाऊन बघूया श्री गणेश जयंतीनिमित्ताने आज तिकडे काय बघायला आपल्याला भेटणार ते देखील तुम्हाला आपण जाऊन बघूया. सो चला, आता माझ्याबरोबर आहे गणेश. गणेश आता येणार आहे, तर गणेश आल्यानंतर आपण निघूया जायला. सो मंडळी, आता आपण पोहोचतो कडावमध्ये आणि तुम्ही रांगोळी वगैरे बघू शकता कशी काढलेली आहे मस्तपैकी. चला आता आपण इकडून जाऊया. तो आता कॅमेरामॅन आपला गणेश आहे आणि कडावमध्ये ट्रॉफिक तुम्ही बघूया. आता त्याने उलटी गाडी टाकली रे.
हा ना, ट्रॅफिक झाले रे.
ही आहे आजची कडावमध्ये ट्रॉफिक आणि दररोज अशी ट्रॉफिक असते कडावमध्ये. कॅनो ड्रायव्हर जास्त असते अजूनही, गेस्ट असतात ना बाहेर, त्याच्यामुळं जायचं. गाड्या कशा असतात रे भरपूर. आपण थोडी साईड मागे टाकूया, जे की आपण बरेच पुढे जाता येईल आपल्याला.
मारायला.
तर मंडळी, आता आपण आलो कडावमध्ये पोहोचलो आहोत. तिकडे माझ्यावर गणेश आहे. चला आता आपण इथे मोदक घेऊया. हां, सो आता आपण इथे मोदक घेतो आहोत आणि मोदक घेऊन आता आतमध्ये जाणार आहोत आपण मंदिरामध्ये दर्शन घ्यायला. सो आता पहिल्यांदा मोदक घेऊया. तू काय बोलतो बाकी? आज गणेशला सुट्टी नाही, सेकंड शिफ्टला जाणार आहे, नाईटला जाणार आहे. सेकंड शिफ्ट मागच्या वेळेस होती. इकडे मोदक आहे आणि कडावमधला तर कडावमध्ये तुम्हाला हमेशा ट्रॉफिक तर भेटणारच बघायला. सो इकडे चला, इकडे मोदक देखील घेतलेले आहेत आणि निघूया जायला आता आपण देखील. गाडी आपण तिकडे समोरच लावलेली आहे. चल. सो चला, इकडे सजवलंय मस्त काय, लाईटिंग वगैरे लागलेली आहे. आणि श्री बालदिगंबर गणेश मंदिर कडाव. चला मस्त सजवलेलं देखील, लाईटिंग वगैरे खूप छान लावले. चला चला. सो म्हटलं तिकडे हरवले आप्पा होते आपले. सो चला जाऊया. तिकडे छोटे छोटे स्टॉल वगैरे लागलेत खेळण्यांचं, लहान मुलांचं. दररोज गाड्या पार्किंगसाठी पुढे जागा असते, यावेळेस बंद केला रस्ता तिकडूनच, गाड्या आतमध्ये येऊन देत नाही. चला पहिल्यांदा तर आपण जाऊन दर्शन घेऊ. लाईन लागलेली आहे बघून घ्या, भरपूर मोठी लाईन देखील लागलेली आहे इकडे.
चला आता इकडे पालखी देखील निघणार आहे थोड्याच वेळानंतर आणि आपण तिकडे आता दर्शन घेऊया. ब्लॉगच टाकतोय. सो आता चला आपला देखील दर्शन झालं, आपण देखील निघूया. घ्या प्रसाद घ्या, प्रसाद घ्या काय. चला भरपूर लाईन. बाबू घेतलं बाबू घे. सो भरपूर लाईन लागले आणि गर्दी देखील खूप झाली दर्शनासाठी. थोड्या वेळानंतर आता इथून पालखी देखील निघणार आहे. सो चला आता आपण देखील निघूया जायला. सो इकडे पालखी आता थोड्याच वेळात निघणार आहे.
हं? पालखी. अच्छा अच्छा, हा याच्यात चांगलं.
व्हिडिओ पूर्ण कडामध्ये फिरणार आपल्या.
कडमध्ये आता.
आता थोड्या वेळात पालखी मंदिरातून जी निघेल ती जाणार आहे श्रीराम मंदिरामध्ये, त्यानंतर संपूर्ण कडावमध्ये फिरणार आहे. मध्ये पालखी.
असं काय मी परत 2 मिनिटं घेणार आणि लगेच बाहेर बाहेर.
सो चला आपण देखील आता बाहेर निघूया, बराच वेळ झाला आपल्याला देखील. सो लाईन लागले दर्शनासाठी. गणेश चला.
देव तिकडून इकडे फिरवलं काय?
हा तिकडून इकडे घेतले.
हा.
हे पोरा काय कर. हा तिथं काढ समोर ना, समोर काढ. सो मंडळी आमचं देखील दर्शन झालेलं आहे आणि पालखीनंतर मग पूर्ण गावामध्ये फिरणार आहे, कडा गावामध्ये पालखी. तर चला आता आपण देखील निघूया पुढं. कुस्ती चालली आहेत, कुस्ती बघायला जाऊया थोड्याशा नॉर्मल. इकडे तुम्ही लाईन बघू शकता, खूप लाईन देखील लागले दर्शनासाठी. आणि जसं जसं टाईम होईल तसं तसं गर्दी देखील वाढणार ते. चला गणेश आणि मी आता निघत आहे जायला. हे सेल्फी.
चल तिकडे जातो. तो इकडं थोडं थोडं पालखी देखील निघणार आहे. तुम्ही लाईन बघू शकता, आपण इथे लाईन लागलो आणि लाईन कुठपर्यंत लागली ते बघून घ्या. चला आता आपण देखील बाहेर निघूया, त्यानंतर आपण जाणार आहोत थोडक्यात कुस्ती बघायला देखील. कुस्ती देखील चालू आहे तिकडे. खूप छान असं डेकोरेशन देखील केलेलं आहे आणि तुम्ही जर बघू शकता की तो म्हणाले आमचं देखील दर्शन झालेलं आहे. दर्शन आम्ही बाहेर निघालो आहोत आणि आता चला जाऊया थोडक्यात आपण कुस्त्या बघायला. तिकडे खालच्या साईडला कुस्त्या देखील चालू आहेत, कुस्त्या बघण्यासाठी जात होतो आपण. आता गाडी इकडे पार्किंग केली आपण. सो चला आता आपण इथनं एक दिव्यांसाठी एक आईस्क्रीम काहीतरी घेऊन जाऊया. कुल्फी आता कोण काहीतरी तो एक दिव्यांसाठी घेऊन जातो आपण. तिकडे गणेश थांबलाय दाबेली खायला. सो इकडे आपण घेत आहोत. सो चला आता आपण कोण देखील घेतलेला आहे. इकडे पुढे गणेश थांबलाय दाबेली खायचे. सो दाबेली खाऊन घेऊ चला पहिल्यांदा आपण. सो चला इकडे गणेश दाबेली खायची इच्छा होती. बाकी काय आमचं दुसरं काम झालं नाही. इकडे कुस्त्या लवकरच बंद झाल्यात, लवकर संपले, आम्ही यायलाच बंद झालं, त्याच्यामुळं काय पर्याय नव्हता आपल्याकडं. चला आता विचार केला आपण दाबेली खाऊन जाऊया. चला दाबेली खाऊ आणि त्यानंतर आपण निघूया.
तर मंडळी, आताच कडावमधून घरी आलो आहे. गणपती बाप्पा दर्शन देखील घेतलेलं आहे. तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला, थोडक्यात छोटासा ब्लॉग केलेला आहे, जास्त मोठा काही ब्लॉग झालेला नाही. आणि जी पालखी आता निघणार होती ती म्हणजे की गणपती बाप्पाच्या मंदिरातून, तर ती श्रीराम मंदिराच्या इथे जाणार होती पहिल्यांदा. त्यानंतर तिथून जी पालखी फिरणार होती, संपूर्ण गावामध्ये पालखी फिरणार होती. सो आपण लवकर निघलो, कारण आपल्याला थोडक्यात बघायचं होतं की कुस्त्या देखील बघायच्या होत्या, परंतु कुस्त्या देखील संपल्या होत्या, पूर्ण झाल्या होत्या, त्यामुळे आपल्याला बघायला भेटले नाही. सो चला, आता आपण देखील घरी आलेलो आहे आणि चला आता आपण देखील ही व्हिडिओ संपवूया. जर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला, बाय बाय.